इंटरनल मध्ये प्रश्न आहेत त्याच्यानंतर आपल्या तुम्हाला माहिती आहे की आजच नवीन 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 एक कायदा पास प्रयत्न आता आहे सीए त्याच्यामध्ये पण काही बांधवांना असं वंचित करून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या सीमारेषा कशा आहेत काय आहेत याच्यावरती पण ते विचार करत नाहीये तर विचार करणे खूप महत्वाचं आहे आणि ते गरजेचं आहे त्याच्यामुळे मलाही त्या तो प्रश्न संसदेत मानायचा आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला निवडणूक करण्याचा प्रयत्न केला केलं पाहिजे आणि बाकीच्या मेट्रो सिटीमध्ये उत्तर पश्चिमच नाही अख्ख्या मुंबईसाठी एकदा मी संसदेत गेल्यानंतर मी फक्त त्याच भागासाठी काम करणार नाही अख्ख्या भारतासाठी काम करणार आहे तर भारतामध्ये ज्या ज्या गरजा आहेत आदिवासी डेव्हलपमेंट आहे आदिवासी लोकांचे खूप प्रश्न आहेत ते आहेत अजूनही बाहेरून मायग्रेट झालेली लोक आहेत जसे आ... कर्नाटकामधून आहे आंध्रामधून आहे तेलंगणामधून आहे खूप ठिकाण जो यूपी बिहार इकडची लोक आहेत ते वंचित लोक होते आंबेडकर चळवळीमध्ये ज्या गोष्टी झाल्या होत्या आंबेडकर चळवळीमध्ये आंबेडकरांनी सांगितलं तुम्ही गावाकडनं शहराकडे वळा शहराकडे वळानंतर त्यांच्या ज्या बेसिक प्रश्न आहेत बेसिक जे त्यांना जे रोजगार निर्माण होण्याचा <गरत् Elliot> जो सरकारचा जो काम आहे तो सरकारने तो काम नाही त्याच्यावरही माझा मेन मुद्दा म्हणजे त्याच्यावरही मला लढण्याचा मन आहे आणि त्याच्या पद्धतीने मला माझा विचार आहे त्या त्याच्यावर पण लढलं पाहिजे निवडणूक लढा एक चालू थोडस पाठी काय सांगाल आपण काय मॅनिफेस्टो घेऊन उतरला नमस्कार मी सुनील चव्हाण आणि मी उत्तर पश्चिम मुंबईमधून लोकसभा निवडणूक लढत आहे तर माझं मेन मुद्दा तर हे आहे माझं माझ्या मतदारसंघात राहणाऱ्या लोकांसाठी ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी मी निवडणूक लढत आहे दुसरी गोष्ट भारतामध्ये आपल्या अंतर्गत ज्या भारतातल्या अंतर्गत सुरक्षा सुरक्षेच्या पुढे ज्या आव्हान आहेत त्या आव्हान आपण या माध्यमातून सॉल्व करण्याचा प्रयत्न करणार आहोत युवकांच्या बद्दल आपण मी सांगितलं आहे मोठ्या संख्येत आज बेरोजगार आहेत शिकून बाहेर निघत आहेत आणि सर्व प्रायव्हेटायझेशन होत आहे तर कसं पाहता आपण सर प्रायव्हेटायझेशन हे तर मुळातच चुकीचं आहे प्रायव्हेटायझेशन झालंच नाही पाहिजे कारण की ज्या पी एस यूज आहेत त्या पी एस यू चालू केल्या पाहिजे ज्या बंद झाल्या त्यालाही चालू केल्या पाहिजेत आणि रोजगारांमध्ये केली पाहिजे दुसरी गोष्ट बाकीच्या लोकांना सगळ्यांनाच रोजगार देणं हे शक्य नाही आहे तर रोजगारच्या रोजगार कशा उपलब्ध करून घेण्यासाठी त्याच्या मागे सरकारच्या काहीतरी भूमिका असल्या पाहिजेत आणि त्या भूमिका आपणच ते हे करू शकतो म्हणजे उदाहरणार्थ आपण एखाद्या दे स्किल डेव्हलपमेंट सेंटर ओपन करून त्यातून आपल्याच युथला प्रशिक्षण देऊन त्यांनाच कुठेतरी एखादा रोजगार चालू करून कमीत कमी, कमी कागदपत्रे घेऊन त्यांना भांडवल उपलब्ध करून आपण त्यांना रोजगार निर्मिती करून देऊ शकतो म्हणणं आहे स्किल आणि स्किल अनस्किल दोन्ही पण होऊ शकतो पण स्किल डेव्हलपमेंट सेंटर मला असं वाटतंय कारण की अनस्किल डेव्हलपमेंटमध्ये तर मला असं वाटत नाही की काहीतरी स्किल लागत असेल एक जेव्हा निवडणूक येतात मोठे मोठे आश्वासनं दिले जातात स्वप्न दाखवले जातात नंतर ते त्याची अंमलबजावणी कुठे होत नाही नेते गायब होऊन जातात वर्षभर ते दिसत नाही त्यांचे कामही दिसत नाही तर लोक कुठेतरी चिंतित असतात आणि लोकांमध्ये कुठेतरी प्रश्न उभा राहतो कसं पाहता आपण निवडणूक जिंकल्यानंतर तर कशाप्रकारे आपण काम करणार काय करणार तर तेच म्हणून मी प्रत्येक लोकांना आज घरी जाऊन भेटलेलो आहे कमीत कमी हजारोच्या संख्येने मी लोकांना भेटलेलो आहे लोकांचं तेच म्हणणं आहे की जेव्हा लोक निवडणूक होते तेव्हा लोक येतात पाच वर्ष मग तोंडच दाखवत नाहीये त्याचा माग त्याच्यामुळेच मी निवडणूक लढण्याचा प्रयत्न की युथ आहे आजच्या तारखेमध्ये पन्नास आणि पंचवी पन्नास आणि पंचावन्नच्या वरच्या घरातलीच लोक आहेत आणि त्यांना चालताही येत नाहीये ते काही प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांचे प्रश्न सोडवणार पण नाही आणि प्रश्न सोडवण्याचा एक माध्यम असतो प्रत्येकाच्या घरी जाऊनच प्रश्न सोडवणं हे महत्वाचा भाग नाही आहे त्याच्याकडनं डेटा कलेक्ट केला पाहिजे कोणाला काही प्रश्न नाही किंवा जे काही प्रॉब्लेम्स आहेत ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स आपण आपल्याकडे एकदा डेटा कलेक्ट करून त्याच्यावर मग निवारण केलं पाहिजे त्या प्रश्नांचं तुमच्या पक्षामध्ये मध्ये अमोल कीर्तीकर आहे तुम्ही ग्राउंड रूटला काय, काय काय काम केले ग्राउंड के मध्ये मी बहुतेक लोकांना आता सांगितल्याप्रमाणे मी लोकांना जे आरोग्य रिलेटेड जे ही प्रॉब्लम्स आहेत आरोग्यामध्ये म्हणजे बहुतेक करून गरीब लोक हे सरकारी हॉस्पिटलमध्ये जातात त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत नाही आहे तर त्यांच्याबरोबर जाऊन त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट देणं किंवा बाकीच्या त्यांच्या आपसात काही भांडणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी असतात पोलीस वर्ग पोलीस वर्ग त्यांना व्यवस्थित कॉपरेट करत नाही तर पोलीस वर्गांकडे जाऊन त्यांचं त्यांच्याबरोबर जाऊन त्यांच्याबरोबर विचारक्षणी करून वाटाघाटी करून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं तर उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार आहे आणि दुसरी गोष्ट जनसंपर्क कार्यालय कुठे आहे तुमचं उमेदवारी आम्ही आता सव्वीस तारखेच्या नंतर जे नोटिफिकेशन स्टार्ट होणार आहे त्याच्यानंतर उमेदवारी दाखल करणार आहे आणि जनसंपर्क का कार्यालय आम्ही थोड्या दिवसामध्ये वर्षोव्यामध्ये उद्घाटन करणार आहोत त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना आव्हान तर असं बघायला गेलं तर नाहीच असं वाटतंय कारण की मला असं वाटतं की आजची जनता जी आहे जनता जनार्दन आहे जनता परमेश्वर आहे जनता हे बघते आहे की काय घडते काय घडत नाहीये जनता मला एक सुशिक्षित माणसाला सुशिक्षित मुलाला एक युथ म्हणून ते मला असं वाटतंय की मत मतदान करून मला पुढे संसदामध्ये पाठवण्याचा प्रयत्न करेल